हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या गुरुवार आठ जानेवारीच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले आहेत. सगळ्यात आधी तर राजेशला समजलं की अर्णव आणि ईश्वरीमध्ये भांडण झालंय आणि मग राजेशने या संधीचा फायदा उचलण्याचा प्रयत्न केला, ईश्वरीशी लगट साधण्याचा प्रयत्न केला. तो ईश्वरीला म्हणाला की अर्णव तर आता तुला दूर करणार आहे, मग तुला आधार हवा असेल तर तू माझ्याकडे, मी तुला आधार द्यायला कधी पण तयार आहे. ईश्वरी खूप चिडली आणि राजेशला लाथ मारून खाली पाडलं आणि म्हणाली, स्वतःला तर नीट उभं राहता येत नाही आणि मला आधार द्यायला निघालास का? गोबर आहे तुझ्या डोक्यात, निघ इथून. आणि राजेशची तिने चांगलीच ठासली आहे. पण अर्णवचा राग मात्र काही कमी व्हायला तयार नाहीये आणि अर्णव ईश्वरीवर खूप चिडला आणि त्याचं कारण म्हणजे अंजली आणि आजी या दोघींनी अर्णव आणि ईश्वरीला दुबईला हनीमूनला पाठवण्याचं ठरवलंय. आणि जेव्हा ईश्वरीने अर्णवला ही गोष्ट सांगितली तेव्हा अर्णवने चक्क ईश्वरीला ढकलून दिलं आणि ईश्वरीच्या हाताला दुखापत झालीये, ईश्वरीच्या हातातून रक्त वाहत आहे. मग आता अर्णव ईश्वरीची मलमपट्टी करणार का हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच राजेश हा आजीबरोबर आणि अंजलीबरोबर रूममध्ये बसलेला असतो आणि अंजली त्याला झालेला सगळा प्रकार सांगते की ईश्वरीने चुकून स्वास्तिकाचा फोटो स्टोअररूममध्ये ठेवला आणि मग अर्णव तिच्यावर ओरडला, तिच्यावर चिडला आणि राजेश आपली नाटकं सुरू करतो आणि म्हणतो, खरंच अर्णव खूप चुकीचा वागलाय, ईश्वरीजींची चूक झाली, त्यांना माहीत नसेल ना की तो आईंचा फोटो आहे आणि तिने चुकून ठेवला असेल, पण अर्णवला असं चिडायला नव्हतं पाहिजे. तर अंजली म्हणते, हो खरंय तुमचं, पण अर्णवची सुद्धा यात चूक नाहीये. अर्णव आईबद्दल खूप इमोशनल आहे, आईविरुद्ध काही घडलं तरी त्याला सहन होत नाही, म्हणून तो असा वागला असेल. तर आजी म्हणते, हो खरंय, अर्णव स्वास्तिकाबद्दल खूप इमोशनल आहे, पण त्याने विचार करायला हवा ना. इमोशनल आहे म्हणजे कोणालाही काही बोलणार, चिडणार, समोरच्याची बाजू ऐकून न घेता त्याच्यावर चिडणं हे खूप चुकीचं आहे. राजेश खरंच हे खूप चुकीचं आहे अशी ॲक्टिंग करत असतो. तर अंजली म्हणते, मी त्याला नक्कीच समजावण्याचा प्रयत्न करेल की तू ईश्वरीला माफ कर, खरंच ईश्वरी किती चांगली आहे ना आणि अर्णवला किती चांगली लाईफ पार्टनर मिळाली आहे. आणि त्याच वेळेस अर्णव तेथे येतो आणि दारामागून यांचं बोलणं ऐकू लागतो. राजेश हा आजीला म्हणतो, आजी आपल्या अर्णवने तर नशीबच काढलंय, ईश्वरीसारखी चांगली मुलगी त्याच्या आयुष्यात आली आहे. खरंय. आजी म्हणते, हो ना, अर्णवला तिची किंमतच कळत नाहीये, उगाच तिच्यावर चिडचिड करत असतो, अशी चिडचिड करून काय फायदा आहे. तर अंजली म्हणते, ईश्वरी हे एकदम परफेक्ट सून या घरासाठी, अर्णवसाठी परफेक्ट बायको आहे, घरातील सगळ्यांची मनं जपते, कोणाला काय हवंय नकोय सगळं पाहते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचं अर्णववर खूप प्रेम आहे. अर्णवसाठी ती काहीही करू शकते. आजी म्हणते हो एकदम बरोबर आहे. आजी आणि अंजली खूप खुश असतात, पण अर्णव हे सगळं ऐकत असतो. तो खूप चिडतो आणि विचार करतो, आजी आणि ताई तुम्हाला त्या ईश्वरीचं सत्य अजून माहिती नाहीये म्हणून तुम्ही तिचे गोडवे गाताय, पण ज्या दिवशी तुम्हाला ईश्वरीचं सत्य कळेल ना की तिने आपला किती मोठा विश्वासघात केलाय, आपल्या सर्वांना फसवलंय, तिच्या आईमुळे आपलं आयुष्य उद्ध्वस्त झालंय, त्या दिवशी तुम्हाला किती दुःख होईल. हा विचार करून अर्णव तेथून निघून जातो. तर अंजलीचं गोडवे गायचं काम सुरूच असतं की ईश्वरी किती चांगली आहे. राजेश मनातल्या मनात विचार करतो, ही मूर्ख बाई त्या ईश्वरी फॅन क्लबची सदस्य आहे, तिच्याकडून मला काहीच डिटेल्स मिळणार नाही की नेमकं ईश्वरी आणि अर्णवमध्ये भांडण का झालं आणि मला त्यांच्यामध्ये आणखीन आग कशी लावता येईल. त्यापेक्षा मी मामीकडे जातो आणि मामीकडून सगळं सत्य जाणून घेतो, असा विचार राजेश करतो. तर इकडे अर्णव हा रागारागाने त्याच्या स्टडी रूममध्ये येतो, टेबलवर बसतो, पण त्याचं लक्ष कामात लागत नाही. तर त्याला आठवतं की जेव्हा आजीने अर्णवला आणि ईश्वरीला सांगितलं होतं की आता मला पतवंड हवंय, एका वर्षाच्या आत मला पतवंडाचं तोंड दाखवा, तेव्हा मी किती खुश होतो. मग आकाशने मला चिडवलं होतं, लहान मुलांच्या कपड्यांची डिझाईन दाखवली होती, तेव्हा मला किती आनंद झाला होता आणि ही ईश्वरी किती वाईट आहे हे सगळं आठवून त्याला खूप वाईट वाटतं. तेवढ्यात मामा तेथे येतो. मामाला समजतं की अर्णव टेन्शनमध्ये आहे. मामा अर्णवला विचारतो, काय झालं अर्णव, तुझं काही बिनसलंय का? तर अर्णव म्हणतो, काही नाही मामा, काही काम होतं का? मामा विचारतो, तू ती फाईल पाहिलीस का? अर्णव सांगतो, नाही, मी आत्ता पाहतो. अर्णव ही फाईल पाहत असतो तर मामा त्याला विचारतो, अजूनसुद्धा तू त्याच गोष्टीचा विचार करतोय का की ईश्वरीने ताईचा फोटो स्टोअररूममध्ये ठेवलाय? तुला खरं सांगायचं तर त्यात ईश्वरीची काहीच चूक नव्हती. तर अर्णव चिडून म्हणतो, मामा मला त्या गोष्टीबद्दल काहीच ऐकून घ्यायचं नाहीये, काहीच बोलायचं नाहीये, डिस्कस करायचं नाहीये. मामा म्हणतो, ठीक आहे, पण नीट विचार कर, ईश्वरीचा स्वभाव तसा नाहीये, ईश्वरी असं कधीच करू शकत नाही. असं म्हणून मामा तेथून निघून जातो. पण अर्णवला मात्र ईश्वरीवर आता विश्वास राहिलेला नसतो. ईश्वरी असं करूच शकते, ती किती मोठी खोटाडी आहे असाच विचार तो मनातल्या मनात करतो. तर इकडे अंजली चक्क तिच्या आणि अर्णवच्या लहानपणीच्या सगळ्या जुन्या वस्तू बाहेर काढून बसते आणि त्यामध्ये खूप आनंद शोधत असते. ती सुद्धा लहानच होते. तेवढ्यात तिला अर्णवचा लहानपणीचा वॉकमन टेप रेकॉर्डर दिसतो आणि ती ह्या टेप रेकॉर्डर ऑन करून पाहते तर तो चक्क चालू असतो आणि यामध्ये अर्णवने लहानपणी ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार ही कविता रेकॉर्ड करून ठेवलेली असते आणि अर्णवच्या लहानपणीचा आवाज ऐकून अंजलीला खूप आनंद होतो. ती खुदू खुदू हसू लागते.
तेवढ्यात ईश्वरी तेथे येते, पण ईश्वरी मात्र टेन्शनमध्ये असते. अंजली ईश्वरीकडे पाहते आणि म्हणते, ये ना ईश्वरी आतमध्ये, काय झालं, तुला काही बोलायचं होतं का? ईश्वरी खाली बसते आणि अंजलीला विचारते, अंजलीताई हे सगळं काय? तर अंजली सांगते, अगं मी माझ्या लहानपणीच्या सगळ्या गोष्टी बाहेर काढून पाहते आणि या लहानपणीच्या गोष्टी पाहताना मीच कधी लहान होतीये मलाच कळत नाहीये. तुला काही विचारायचंय का? तू इतकी टेन्शनमध्ये काय? अर्णव अजूनही तुझ्याशी बोलत नाहीये का? तुझ्यावर चिडलेलाच आहे का? ईश्वरी सांगते, हो ना ताई, ते माझ्यावर अजूनही चिडलेत आणि माझ्याशी बोलती नाहीये, त्यामुळेच मी तुमच्याकडे आले होते की त्यांना कसं म्हणू. तर अंजली तिला सांगते, मी तुला एक सिक्रेट सांगते, जेव्हा कधी अर्णव चिडलेला असेल ना त्याच्याशी समोरून बोलायला कधीच जायचं नाही, कारण तो आणखीन चिडचिड करतो आणि आपलं काहीच ऐकून घेत नाही. त्यापेक्षा त्याला एखाद्या दुसऱ्या पद्धतीने आपली गोष्ट ऐकवण्याचा प्रयत्न करायचा, तेव्हा त्याला समजतं आणि मग त्याचा राग निवळतो. ईश्वरी म्हणते, ताई तुमची आयडिया तर खूप भारी आहे, पण मी अर्णव सरांना माझी गोष्ट कशी सांगू, तेही त्यांच्या समोर जाऊन न बोलता. तेवढ्यात अंजलीला एक कल्पना सुचते. अंजली ईश्वरीला हा अर्णवच्या लहानपणीचा वॉकमन दाखवते आणि म्हणते, पहा हा अर्णवच्या लहानपणीचा वॉकमन आहे. जेव्हा अर्णव हा लहानपणी चिडायचा ना तेव्हा मी आणि आई हीच आयडिया करायचो. या वॉकमनमध्ये आम्हाला जे बोलायचंय ते रेकॉर्ड करायचो आणि मग अर्णवला ऐकायला द्यायचो. अर्णवचा राग शांत व्हायचा. तू सुद्धा तसंच कर, तुला जे बोलायचंय ना ते अर्णवला या टेप रेकॉर्डरमध्ये ऐकव, म्हणजे तोही लहानपणाची गोष्ट पाहून खुश सुद्धा होईल आणि तुझ्यावरचा राग सुद्धा त्याचा निवळेल. ईश्वरीला ही आयडिया खूप आवडते. ईश्वरी म्हणते, हो ताई मी असंच करेल, द्या तुम्ही मला तो वॉकमन. अंजली तिला हा वॉकमन देते. ईश्वरी तेथून निघून जाते. अंजली मात्र या लहानपणीच्या गोष्टींमध्येच रमलेली असते. तर दुसरीकडे ईश्वरीची आई आणि बाबा एकत्र बसलेले असतात. तेव्हा ईश्वरीची आई खूप दुःखी असते. तिला झालेला सगळा प्रकार आठवतो की अर्णव तिच्यावर कसा चिडला होता. तिचा आणि अर्णवच्या बाबांचा फोटो दाखवून तिला जाब विचारला होता की तुम्ही माझ्या आईचं आत्महत्येला कारणीभूत आहात, तुम्ही असं का केलं, लग्न झालेल्या माणसाच्या आयुष्यात का आलात, तुम्ही इतकं वाईट का वागला. आणि हे सगळं आठवून सुप्रिया ढसाढसा रडू लागते. बाबांना खूप वाईट वाटतं की सुप्रिया किती दुःखी आहे. बाबा तिला विचारतात, तू ईश्वरीला भेटायला गेली होतीस ना, तेव्हा काय झालं? सुप्रिया सांगते, मी ईश्वरीला भेटायला गेले होते, अर्णवशी सुद्धा बोलले, पण ते म्हणाले की आधी पुरावा दाखवा आणि मग माझ्याशी बोला, नाहीतर मी तुमच्यावर विश्वास नाही ठेवणार. हे ऐकून बाबांनाही वाईट वाटतं. सुप्रिया सांगते, पण मी आता ठरवलंय की काहीही झालं तरी मी माझ्या भूतकाळाची छाया माझ्या मुलीच्या संसारावर नाही पडू देणार, तिचा संसार नाही उद्ध्वस्त होऊ देणार. मी लवकरात लवकर त्या बाईला शोधून काढणार आहे, ज्या बाईने मला त्या रमाकांतच्या रूममध्ये पाठवलं होतं. नक्कीच हा संपूर्ण त्या बाईचा प्लॅन असेल, तिचं षडयंत्र असेल. एकदा का ती बाई सापडली की मी निर्दोष सिद्ध होईल आणि मग माझ्या मुलीचा संसारसुद्धा वाचेल.
बाबा हे विचार करू लागतात की त्या बाईला कसं शोधायचं. सुप्रिया म्हणते, मी ईश्वरीला वचन तर दिलंय, मी तुझा संसार उद्ध्वस्त नाही होऊ देणार, पण मला हाच प्रश्न पडलाय की इतक्या वर्षांनंतर मी त्या बाईला कसं शोधणार, इतक्या वर्षानंतर ती बाई मला कोठे सापडेल, मला तेच कळत नाहीये. तेवढ्यात बाबा हे सुप्रियाला एक इशारा करतात, तिला ड्रॉवरकडे जायला सांगतात. सुप्रियाला वाटतं की ड्रॉवरमध्ये काहीतरी आहे. ती ड्रॉवरकडे जाते, ड्रॉवर उघडून पाहते तर यामध्ये त्यांची हॉस्पिटलची फाईल असते. ती ही हॉस्पिटलची फाईल बाबांना दाखवते. तर बाबा तिला म्हणतात, त्यात नाही, त्याच्या खाली, असं ते डोळ्यांनीच इशारा करत असतात, मान हलवून चेहऱ्याने एक्सप्रेशन दाखवत असतात. तेव्हा सुप्रिया या फाईल खाली पाहते तर त्याखाली चक्क बाराखडी असते. सुप्रियाला आठवतं की एकदा ईश्वरीने याच बाराखडीचा उपयोग करून बाबांना काय बोलायचंय हे शोधून काढलं होतं. या बाराखडीमध्ये जी अक्षरं आहेत त्यांवर बोट ठेवायचं आणि मग बाबा हे डोळे मिचकवतात, त्यावरून एका पेपरवर हे सगळं लिहून काढायचं, म्हणजे बाबांना काय बोलायचंय ते समजतं. सुप्रियाला वाटतं की नक्कीच बाबांना काहीतरी सांगायचंय आणि याच पद्धतीने ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सुप्रिया ही बाराखडी घेऊन येते आणि मग एक एक करून या सगळ्या अक्षरांवर बोट ठेवत असते आणि बाबा हे डोळे मिचकून तिला इशारा करत असतात. सुप्रिया एक एक करून हे सगळे अक्षरं लिहित असते आणि बाबा तिला इशारा करत असतात. तेव्हा बाबा एकानंतर एक अक्षरं सांगत असतात. सुप्रिया हे सगळे इशारे पाहून सगळं कागदावर लिहित असते. त्यामुळे बाबांनाही आनंद होतो, कारण त्यांना जे सांगायचं असतं त्यामुळे ईश्वरीचा संसार वाचणारे आणि सुप्रिया निर्दोष ठरणारे. तर दुसरीकडे राजेश हा मामीजवळ येतो आणि मामीला विचारतो, वा मामी, काय जादू केली तुम्ही तर, मला तरी सांगा अशी कोणती जादू केली आहे की ईश्वरी आणि अर्णवमध्ये एवढं मोठं भांडण लावलं तुम्ही? तर मामी खुश होऊन म्हणते, काय जावई बापू, कधी जादूगाराला तिची ट्रिक विचारायची नसते. तुम्हाला आनंद झालाय ना की ईश्वरी आणि अर्णवमध्ये भांडण होतंय, मग तुम्ही एन्जॉय करा, तुम्हाला माझी जादू कशाला जाणून घ्यायची आहे? तर राजेश म्हणतो, काय मामी, असं कोणतं सिक्रेट आहे की जे तुम्ही मला सांगू शकत नाही? तर मामी म्हणते, नाही जावई बापू, मी तुम्हाला नाही सांगू शकत. तर राजेश म्हणतो, ठीक आहे, पण मामी आपल्याला एक काम करायला हवं. arnav आणि ishwari या दोघांमध्ये जे लुटूपुटूचं भांडण सुरू आहे ना, ते फक्त त्यांच्या खोलीत सुरू आहे, पण आपल्याला हे भांडण डायनिंग टेबलपर्यंत आणायचं आहे, चव्हाट्यावर आणायचं आहे, तेव्हा खरी मजा येईल. ही कल्पना वल्लरीला सुद्धा खूप आवडते आणि वल्लरी म्हणते, वा जावई बापू, तुमची ही आयडिया तर खूप भारी आहे, मग तुमचा प्लॅन आहे तरी काय? आणि मग राजेश हा आपला संपूर्ण प्लॅन मामीला सांगतो, ज्यामुळे arnav आणि ईश्वरीच्या भांडणामध्ये आगीत आणखीन तेल ओतलं जाईल आणि ishwari आणि arnav हे दोघे कचाकचा भांडतील, फक्त आपल्या बेडरूममध्येच नाही तर हॉलमध्ये, ड्रॉइंग रूममध्ये, सगळ्यांसमोर, आणि मग त्या दोघांमधील दरी आणखीनच वाढेल. मामी चांगलीच खुश होते आणि म्हणते, वा जावई बापू, काय भारी प्लॅन सांगितला तुम्ही, खरंच तुमचं डोकं खूप सुपीक आहे. आणि राजेश खूप खुश होतो. मामी तेथून निघून जाते.
राजेश विचार करतो, ईश्वरी तू माझ्यापासून दूर पळत होती ना, पण आता अर्णव आणि तुझ्यामध्ये मी इतकी मोठी दरी निर्माण करेल की अर्णव तुला स्वतःच्या जवळ कधी घेणारच नाही, तुला दूर लोटेल आणि मग तू इतकी हतबल होशील की तुला माझ्याशिवाय दुसरा कोणता आधार उरणारच नाही आणि शेवटी तुला माझ्याजवळच यावं लागेल, माझी इंदोरी जिलेबी. आहा, असा विचार करून राजेश खूप खुश होतो. तर इकडे ईश्वरी ही रूममध्ये असते आणि रूममध्ये तिने अर्णवच्या लहानपणीचा हा वॉकमन लपून ठेवलेला असतो आणि ती सुद्धा लपून बसलेली असते. हा वॉकमन अर्णवच्या लॅपटॉपवर असतो. अर्णव रूममध्ये येतो. ईश्वरी त्याला लपून पाहत असते. अर्णव हा वॉकमन पाहतो आणि त्याला खूप आनंद होतो. हा वॉकमन येथे कसा? हा तर माझ्या लहानपणीचा वॉकमन आहे, नक्कीच अंजली ताईने ठेवला असेल असा विचार तो करतो आणि तो हा वॉकमन प्ले करतो. तेव्हा ईश्वरी हे सगळं पाहत असते. अर्णव चांगलाच खुश असतो. ईश्वरीला आठवतं की अंजलीकडून तिने हा वॉकमन आणला होता आणि हा वॉकमन प्ले करून पाहिला तर यात अर्णवच्या लहानपणीची ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार ही कविता रेकॉर्डिंग केलेली होती आणि वॉकमनमध्ये थोडीशी जागा मोकळी होती. या जागेत तिने तिला अर्णवला काय सांगायचंय हे सगळं रेकॉर्ड केलं होतं. ईश्वरीला ते आठवतं. अर्णव वॉकमन सुरू करतो आणि ट्विंकल ट्विंकल ऐवजी ईश्वरीने जे रेकॉर्ड केलं होतं तेच प्ले होतं आणि ईश्वरीने हे रेकॉर्ड केलेलं असतं की अर्णव सर, मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर खूप चिडलाय, पण तुम्ही माझं काही ऐकूनच घेत नाही आहात, म्हणून मी ह्या आयडिया केली आहे, तुम्ही माझं ऐकून घ्या. जे काही झालं त्यामध्ये अर्णव खूप चिडतो आणि ईश्वरीचं काहीच ऐकून न घेता हा वॉकमन चक्क बेडवर फेकून देतो. ईश्वरीला जबर धक्काच बसतो की अर्णवने चक्क त्याच्या लहानपणीचा वॉकमन फेकून दिलाय. ईश्वरी बाहेर येते. अर्णव तिच्याकडे पाहतो आणि आणखीनच चिडतो. ईश्वरी अर्णवला थांबवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, अर्णव सर तुम्ही हे काय करताय? इतकी चिडचिड, इतका रागराग का करताय? माझं एकदा ऐकून तरी घ्या. जे काही झालं त्यात माझ्या आईची काहीच चूक नाहीये. पण अर्णव ईश्वरीला जोरात धक्का देतो आणि तेथून निघून जातो. ईश्वरी हा वॉकमन घेते आणि अर्णवच्या मागे धावते. तर इकडे सुप्रिया ही बाबांनी सांगितल्याप्रमाणे सगळी अक्षरं लिहिते आणि ही अक्षरं अशी असतात अ श क स त भ ई. आणि यावरून तिला हे समजतं की बाबांनी तिला अशोक सातभाई हे नाव लिहायला सांगितलंय. तेव्हा सुप्रिया विचारते, हे तर एखाद्या माणसाचं नाव आहे अशोक सातभाई, पण हा माणूस कोण आहे आणि याचा आपल्याशी काय संबंध? बाबा तिला पुन्हा इशारा करतात की पुढील अक्षरं लिही आणि मग बाबांच्या इशाऱ्याप्रमाणे सुप्रिया पुढील अक्षरं लिहिते. तेव्हा बाबांनी प त्र क र असे चार अक्षरं सांगितलेले असतात, म्हणजे पत्रकार अशोक सातभाई. तेव्हा सुप्रियाच्या लक्षात येतं की बाबांनी तिला पत्रकार अशोक सातभाई हे नाव लिहायला सांगितलंय.
सुप्रिया विचारते, पण हा पत्रकार अशोक सातभाई कोण आहे? बाबा तिला इशारा करतात की जे पेपर कटिंग आहे त्याच्याशी याचा संबंध आहे. याचा अर्थ सुप्रियाला समजतं की तिची आणि अर्णवच्या बाबांची बातमी ज्या पत्रकाराने छापली होती, जो पत्रकार तेथे आला होता आणि त्यांचा फोटो काढला होता, त्या पत्रकाराचं नाव अशोक सातभाई असं होतं. त्यामुळे सुप्रियाला मोठा धक्काच बसतो. तर इकडे आकाशने नम्रताच्या ॲपचा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला असतो. तो नम्रताला सांगतो, तुझं ॲप आता ठीक चालतंय आणि त्याचबरोबर त्यामध्ये आता कॅश ऑन डिलिव्हरीची सुविधासुद्धा तयार झाली आहे, त्यामुळे तुझा बिझनेस आणखीन चालेल, आणखीन वाढेल. हे ऐकून नम्रताला खूप आनंद होतो आणि नम्रता म्हणते, खरंच आकाश सर, तुम्ही माझी खूप मदत केली आहे, thank you. आकाशसुद्धा खुश होतो. तर इकडे ईश्वरीची आई सुप्रिया ही बाबांना विचारते, पण आता मी काय करायचं? ते पत्रकार अशोक सातभाई कोठे असतील, त्यांना कोठे शोधायचं? तर बाबा हे तिला इशारा करतात की कपाटावर एक सुटकेस ठेवली आहे. तेव्हा सुप्रियाला समजतं की नक्कीच या सुटकेसमध्ये त्यांच्याबद्दल आणखीन माहिती मिळू शकते आणि मग सुप्रिया या सुटकेसला खाली काढण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेस नम्रता तेथे आई बाबा बाबा आई अशी हाक मारत येते आणि सुप्रिया बाबा खूप घाबरतात. याचाच अर्थ या सुटकेसमध्ये सुद्धा एखादा मोठा खजिना लपवून ठेवलाय, एखादं मोठं रहस्य लपवून ठेवलंय जे नम्रता आणि ईश्वरीला कळू नये असं आईबाबांना वाटतंय. मग आता या सुटकेसमध्ये काय असेल हे तर येणाऱ्या एपिसोडमध्येच कळेल. तर दुसरीकडे अर्णव हा रागारागाने घराबाहेर येतो आणि गाडीत बसतो. ईश्वरी त्याच्या मागे मागेच असते. ईश्वरी दुसऱ्या बाजूने दार उघडते आणि अर्णवला म्हणते, अर्णव सर प्लीज या वॉकमनमध्ये मी जे रेकॉर्ड केले ना तेवढं ऐकून घ्या. आणि ती गाडीत हा वॉकमन ठेवते. अर्णव हा गाडी पुढे घेऊन जातो आणि गाडी थांबवतो. तो हा वॉकमन सुरू करतो. तर यात ईश्वरीने रेकॉर्ड केलेलं असतं, अर्णव सर तुम्ही माझ्यावर खूप चिडले आहात म्हणून माझं ऐकून घेत नाही आहात, पण माझं ऐकून घ्या. जे काही घडलंय ना त्यात माझ्या आईचा काहीच दोष नाहीये, त्या बाईचा दोष आहे ज्या बाईने माझ्या आईला हॉटेल रूममध्ये पाठवलं होतं तुमच्या बाबांजवळ, नाहीतर तुमच्या बाबांना माझी आई ओळखत सुद्धा नव्हती. आणि लवकरच मी त्या बाईला शोधून काढणार, सगळे पुरावे शोधून काढणार आणि मग माझी आई निर्दोष आहे हे सिद्ध करून दाखवणार. अर्णव खूप चिडतो. तो मागे वळून पाहतो तर ईश्वरी तेथेच उभी असते. अर्णव हा रागारागाने गाडीच्या खाली उतरतो. ईश्वरी त्याच्याकडे धावत पळत येते आणि म्हणते, अर्णव सर तुम्ही ऐकलं ना, तुम्हाला माझं म्हणणं पटलं ना? अर्णव तिच्याकडे रागाने पाहतो आणि हा टेप रेकॉर्डर खाली आपटून फोडून टाकतो. ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. ईश्वरी हा टेप रेकॉर्डर उचलून आणते आणि अर्णवला म्हणते, अर्णव सर तुम्ही किती रागराग करताय, किती चिडताय, माझ्यावरच्या रागामुळे तुम्ही तुमच्या लहानपणीची आठवण फोडून टाकली. हा तुमच्या लहानपणीचा वॉकमन आहे, तुमची ताईची आणि तुमच्या आईची आठवण आहे.
तुम्ही असं कसं करू शकता? अर्णव चिडून म्हणतो, मी काय करायचंय आणि काय नाही करायचंय ते तू मला शिकू नको आणि तुझं खरं रूप मला आता कळलंय, त्यामुळे ही नाटकं बंद कर आणि पुन्हा पुन्हा मला तेच काय सांगतेस की माझ्या आईची काही चूक नाही, त्या बाईची चूक आहे. तुला एकदा म्हटलेलं कळत नाही का? पुरावा घेऊन ये आणि मग माझ्याशी बोलायचं, नाहीतर माझ्याशी बोलण्याचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही. असं म्हणून अर्णव गाडीत बसतो आणि तेथून निघून जातो. ईश्वरी खूप दुःखी होते आणि म्हणते, अर्णव सर हे तुम्ही काय करताय? रागाच्या भरात तुम्हाला काहीच कळत नाहीये की कोण चुकीचं आहे आणि कोण बरोबर आहे, पण तुम्ही जे काही करताय ना ते मी नक्कीच लवकरात लवकर शोधून काढणार आहे आणि तुमचा गैरसमज दूर करणार आहे. तर इकडे राजेश हा मामीला काही टूर पॅकेजेसच्या लिंक पाठवतो. मामी चांगलीच खुश होते आणि म्हणते, जावई बापू तुम्ही तुमचं काम केलंय, आता पहा मी माझं काम कसं करते. राजेश म्हणतो, वा मामी, मला हाच कॉन्फिडन्स पाहिजे आणि आता आपला प्लॅन यशस्वी होणार. अर्णव आणि ईश्वरीचं भांडण आणखीन पेटेल आणि बेडरूममधलं भांडण हे आता डायनिंग टेबलपर्यंत येईल. मामी म्हणते, हो नक्कीच येईल. राजेश हा घराबाहेर येतो. मामी चांगलीच खुश होते. राजेश बाहेर पडतो तर त्याला ईश्वरी दिसते. ईश्वरीला पाहून राजेश खूप खुश होतो आणि ईश्वरी ही दुःखी आहे, अर्णवबरोबर भांडण झालंय त्यामुळे तिला वाईट वाटतंय हे त्याला कळतं आणि तो ईश्वरीशी लगट साधण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणतो, ईश्वरी शेवटी आलीस तू माझ्या ताब्यात, अर्णव तुझ्यावर चिडलाय ना, तुला दूर लोटतोय ना आणि लवकरच तो तुला कायमचं दूर करणार आहे. मग तुला आधार द्यायला मीच आहे, माझ्याशिवाय तुला कोण आहे, तुला शेवटी माझ्याकडेच यावं लागणार आहे. असं म्हणून तो ईश्वरीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. ईश्वरी खूप चिडते आणि त्याला बोट दाखवून म्हणते, माझ्यापासून लांब राहायचं. पण हे बोलताना ती थरथरते कारण अर्णवच्या वागण्यामुळे ती खूप दुःखी असते. राजेश खुश होतो आणि म्हणतो, वा ईश्वरी, मला हेच तुझं खूप आवडतं. कालपर्यंत तुझ्या बोलण्यामध्ये असा कॉन्फिडन्स होता, तू मला दटवायची, पण आज तुझ्या बोलण्यामध्ये तो कॉन्फिडन्स नाहीये. आता अर्णवची साथ नाहीये ना, म्हणून तू घाबरली आणि मला हीच भीती खूप आवडते. तू मला म्हणतेस ना असं माझ्यापासून लांब राहायचं, ते पण थरथरत, तेव्हा तू मला खूप क्यूट वाटते. काही काळजी करू नको, तुला जेव्हा कधी आधार हवा असेल माझ्याकडे ये, मी तुला आधार द्यायला नेहमी तयार राहील. तसंही तुला तुझ्या नवऱ्याचा काहीच फायदा नाहीये. ईश्वरी खूप चिडते. राजेश एखाद्या राक्षसासारखा नराधमासारखा तिच्यावर हसत असतो. ईश्वरी घाबरते आणि तिला एक कल्पना सुचते. ईश्वरी म्हणते, आजी या ना. राजेशला वाटतं की खरंच आजी आली आहे. तो घाबरून मागे वळून पाहतो तर ईश्वरी त्याच्या मागच्या बाजूने जाते आणि त्याला जोरात धक्का देऊन खाली पाडते. राजेशला जबर धक्काच बसतो. ईश्वरी म्हणते, अरे नालायक माणसा, पहा तुला स्वतःला तुझ्या पायांवर नीट उभं राहता येत नाहीये आणि निघाला मोठा मला आधार द्यायला.
तुझ्या डोक्यात जे शेण भरलंय ना त्यामुळे तुला कधीच अक्कल येणार नाही. गोबर कुठला मूर्ख माणसा. नवरा बायकोमध्ये जे भांडण असतं ना त्यामध्ये दुसऱ्याने बोलायचं नसतं आणि नवरा बायकोच्या भांडणामुळे त्यांच्यातील प्रेम जास्त वाढत असतं, त्यांच्यामध्ये कधीच दरी निर्माण होत नाही. पण तुला तेवढी अक्कलच नाहीये, कारण तुझ्या डोक्यात शेण भरलंय ना, तुला ते कधीच समजायचं नाही. लायकीत राहायचं आणि माझ्यापासून दूर राहायचं, असं म्हणून ईश्वरी घरात निघून जाते. राजेश खूप चिडतो आणि म्हणतो, ईश्वरी आज तू मला जे काही बोलली ना त्याचा हिशेब तुला द्यावा लागेल, मी त्याचा बदला घेणारच, पहा आता मी काय करतो, असा विचार करून राजेश खूप चिडतो. तर इकडे ईश्वरी ही रूममध्ये येते आणि अर्णवने तोडलेला हा वॉकमन टेप रेकॉर्डर पुन्हा एकदा रिपेअर करते, जोडून ठेवते आणि म्हणते, अर्णव सर तुम्ही कितीही रागात असला ना तरी मी तुम्हाला तुमच्या लहानपणीच्या आठवणी कधीच अशा मिटवू देणार नाही. तुमच्या लहानपणीच्या आठवणी माझ्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत आणि लवकरात लवकर मी आपल्यामधील गैरसमजसुद्धा दूर करेल आणि आपल्या सुखी संसाराला सुरुवात होईल, असा विचार करून ईश्वरी एक ठाम निश्चय करते की मी आता लवकरात लवकर त्या बाईला शोधून काढणार आणि अर्णव सरांचे सगळे गैरसमज दूर करणार. तर फ्रेंड्स, एकूणच tuhi re maza mitwa या मालिकेचा आजचा एपिसोड खूप भारी होता. अर्णवचा राग तर काही कमी होत नाहीये, पण ईश्वरीने त्या राजेशला जो काही धडा शिकवलाय ते पाहायला खूप मजा आली. आणि आता ईश्वरीचे बाबासुद्धा मैदानात उतरलेत आणि त्यांनी सुप्रियाला एक खूप मोठा पुरावा दिलाय. पुरावा मिळवण्यासाठी मदत केली आहे. ज्या पत्रकाराने ईश्वरीच्या आईचे आणि अर्णवच्या बाबांचे फोटो काढले होते, ती बातमी छापली होती, त्या पत्रकाराचा पत्ता आणि नाव आता लवकरच सापडणार आहे. म्हणजे सुप्रियाला कळेल की त्या पत्रकाराला हे सगळं कुणी करायला सांगितलं होतं आणि वल्लरी लवकरच समोर येईल, एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, परंतु या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू आजी आणि अंजली चक्क ईश्वरीला संपूर्ण जगाच्या नकाशावर एके ठिकाणी बोट ठेवायला सांगतील. ईश्वरी ही दुबईवर बोट ठेवेल आणि अंजली तिला सांगणार की ईश्वरी आता तू आणि अर्णवने दुबईला जायचंय हनीमूनसाठी. ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकेल आणि ईश्वरी अर्णवला ही गोष्ट सांगणार की आजीने आणि अंजलीताईने आपल्याला दुबईला हनीमूनला पाठवायचं ठरवलंय. अर्णवला खूप राग येईल आणि तो चिडून म्हणेल, अशा छोट्या मोठ्या गोष्टींचा आधार घेऊन माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नको, माझ्यापासून लांब हो. पण ईश्वरी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करेल आणि अर्णव चक्क तिला जोरात धक्का देईल. ईश्वरी खाली पडणार आणि तिच्या हाताला जखम होईल, हातातून रक्त येऊ लागेल आणि हे पाहून अर्णवला सुद्धा वाईट वाटणार. मग अर्णव ईश्वरीची मलमपट्टी करेल का की तिला असंच जखमी सोडून तेथून निघून जाईल, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेल. तर फ्रेंड्स, सध्या या मालिकेत जे घडतंय ते तुम्हाला आवडतंय का? अर्णव आणि ईश्वरीला दुबईला गेलेलं पाहायला तुम्हाला सुद्धा आवडेल की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.